नक्कीच परवा दिवशी संध्याकाळी मी दोन तास त्या कुटुंबाचे म्हणजे बंधू असतील, त्यांचे आईवडील असतील, बाकीचे सगळे पत्नी असेल, मुलं असेल, मी दोन तास त्या ठिकाणी होतो. की ते बीड जिल्ह्यामध्ये पूर्णपणे एवढं गुंडाने थैमान घातलेलं आहे आणि हे काही एका दिवसातलं झालेलं नाही. या पाच दहा वर्षाचा हा काळ आहे, सत्तेचा काळ आहे आणि सत्ता असेल तर गुंड फपवतात आणि अशा गुंड लोकांना घेऊन त्या ठिकाणी धनंजय मुंडेंनी राजकारण केलं आणि हे अतिशय इतकी गंभीर बाब झाली. त्या वाल्मिकी कराडनं बत्तीस खून करावेत, दोन हजाराच्या वर त्यांनी तीन हजार सातशे केसेस लोकांवरती दाखल केलेत. म्हणजे तुम्ही काय करायचं नाही, एखादा डॉक्टर खंडणी देत नसेल तर लगेच एखादी बाई सोडायची, विनयभंगाचा दाखल करायचा. म्हणजे एवढं महाभयानक, म्हणजे बिहार काय म्हणतो आपण त्या अफगाणिस्तानमधलं कंधार, अफगाणिस्तान बी नाही, कंधार, कंधार घडवलं आहे त्या बीडमध्ये. अंगावर शहारे येत होते, दोनशे लोक आपापल्या गावचे आपापल्या भागातले अनुभव सांगत होते. इतकं भयानक चित्र आहे की हा आका म्हणजे त्या भागातलं एखादी माणसाची झोप उडवणारा असा इतका भयानक मोठा दहशतवादी आहे.
कोण अक्का म्हणजे कोण आहे नेमकं?
आका म्हणजे हा Walmik Karad.
Walmik Karad.
हा जो सगळं धनंजय मुंडेचा जिल्हा जो चालवतो त्याचा दरबार असतो असा, तुम्हाला पंचवीस पंधराची कामं, रोडचं कुठला द्यायचा आहे, काय करायचं, टोटल प्रति Dhananjay Munde म्हणजे हा Walmik Karad आहे.
त्याच्या पाठीमाग धनंजय मुंडेंची शक्ती राजकीय असू शकते.
सगळे त्याचं पूर्ण तालुक्यामधली एवढी दादागिरी करून त्या राजेसाहेब उमेदवार ताणून मारते ती त्याला टी व्हीवरती, काय ते म्हणजे कसला दहशतवाद आहे. एखाद्या उमेदवाराला सुद्धा बूथमध्ये आत यायचं नाही. मागं शेवटचं पिक्चर जर बघितलं तर एक जण फरशीचा तुकडा घेऊन त्याच्या डोक्यात घालायला उमेदवाराच्या. अरे काय हे चित्र, का फक्त बूथला भेट द्यायला आलाय, बरं तो कुणाला काय बोलला, कुणाला काय म्हटला, शिवीगाळ केली, बाहेर निघा म्हणलाय, तिथं तुमचं थैमान चालू आहे. कोण बूथमध्ये आतमध्ये कोण बटणं दाबतंय, कोण काय करतंय, तुम्ही त्याच्या बॉडीगार्डला सुद्धा, पोलिसाला सुद्धा आत जाऊ देत नाही. हे भयानक ह्या राज्यातलं Beed हे शहर. <clears throat> असे अनेक हे असतील, पण हे Devendra Fadnavis, अजितदादा ह्या दोघांच्या काळामध्ये झालेलं आहे आणि याला ह्या दोघांनाही माफी नाही. तुम्हाला सत्ता आणण्यासाठी किंवा जी बी एममधनं पंचवीस टक्के मतं, पंचवीस टक्केच मतं सरकार आहे, पण तेवढी मतं मिळवण्यासाठी ह्यांना ह्या गुंडांचं राज्य आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.